पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षासाठी मार्गदर्शन, इयत्ता पाचवीसाठी स्कॉलरशिप परीक्षेसाठी इंग्रजी विषयाचं संपूर्ण मार्गदर्शन स्पष्टीकरणासह या भागापासून या ठिकाणी सुरुवात करत आहे. का पहा व आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता सरावासाठी काही प्रश्न आहेत. त्यातला क्वेश्चन नंबर 1, इन्स्ट्रक्शन बघा. For Q2 question number 1 to question number 10, find the hidden letter in the given picture. म्हणजे आपल्याला दिलेल्या चित्रातील लपलेले अक्षर शोधा असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे फाइंड म्हणजे शोधणे, हिडन म्हणजे लपलेले, लेटर म्हणजे अक्षर आणि गिवन पिक्चर दिलेल्या चित्रातील असं त्याचा अर्थ आहे. त्यामुळं आपल्याला माहीत पाहिजे फाइंड म्हणजे काय, हिडन म्हणजे काय, लेटर म्हणजे काय. आणि हे जर माहीत झालं तर आपल्याला असे प्रश्न सहज सोडवता येतील. आता बघा, क्वेश्चन पहिला आहे. यामध्ये या ठिकाणी शोधायचं आहे कुठलं लेटर लपलेलं आहे. मग पर्याय 1 एस, पर्याय 2 एम, पर्याय 3 पी आणि पर्याय 4 ए आहे. म्हणजे इथं कुठलं अक्षर लपलेलं आहे तर हे बघा, इथं बघा पी, हे पी, पी हे अक्षर लपलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 म्हणजे ज्यातलं पर्याय क्रमांक 3 हे बरोबर येणार. आता क्वेश्चन नंबर 2मध्ये कुठलं अक्षर लपलेलं आहे? पर्याय 1 ई, पर्याय 2 टी, पर्याय 3 एस आणि पर्याय 4 जी. तर इथं लपलेलं जे अक्षर आहे तर ते आहे टी, म्हणजे 2 नंबरचं पर्याय. हे 2 नंबरचं पर्याय या ठिकाणी बरोबर असणार आहे. कुठं आहे ते टी? हे बघा, हे टी. ओके. तर क्वेश्चन नंबर 3मध्ये कुठलं अक्षर लपलेलं आहे? बरोबर, इथं जे हे या ठिकाणी लपलेलं आहे. म्हणजे कुठं आहे ते? अरे बघा, हे जे, म्हणजे पर्याय क्रमांक 4.
क्वेश्चन नंबर 5मध्ये लपलेलं अक्षर कोणतं आहे? पर्याय 1 एल, एल आहे का? पर्याय 2 एम, पर्याय 3 वाय आणि पर्याय 4 एन. आता तुम्ही म्हणाल इथं वाय दिसतंय हे, पण नाही, हे लहान लिपीतलं वाय, स्मॉल लेटरमधलं वाय आहे, नाही, तर इथं एन हे अक्षर लपलेलं आहे. ते कुठं बघा, हे एन, म्हणून हे एन हे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4 येईल. आता <clears throat> question number 6, question number 6मध्ये असंच आहे. बघा कुठलं अक्षर लपलेलं आहे, इथं पर्याय क्रमांक 1 ए हे लपलेलं आहे. तर ते कुठं आहे ए, इकडे बघा ए हे अशा पद्धतीने लपलेलं आहे. म्हणून क्वेश्चन नंबर 6चं या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 ए हे बरोबर येते. आता क्वेश्चन नंबर 7, क्वेश्चन नंबर 7मध्ये कुठलं अक्षर लपलेलं आहे, कुठलं लेटर लपलेलं आहे बघा. तर इथं बी लपलेलं आहे का? नाही. पी लपलेला आहे का? नाही. एस कुठं दिसतंय का? नाही. पण इथं एम आहे, लपलेलं अक्षर कुठलं आहे? एम आहे. बघा एम कुठं आहे, एम दिसलं तुम्हाला? ओके, म्हणजे एम हे लपलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 ह्याचं या ठिकाणी रंगवता येईल. क्वेश्चन नंबर 8मध्ये आता बघा क्वेश्चन नंबर 8 कुठलं अक्षर लपलेलं आहे? क्यू आहे का? नाही. सी आहे का? नाही. डी आहे का? हो, डी आहे. इथं बघा हे डी लपलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 डी हे या ठिकाणी लपलेलं आहे. अशा पद्धतीनं हे अशा पद्धतीचे प्रश्न आले की आपण काळजीपूर्वक लक्ष देऊन ते सोडवायचे, म्हणजे आपल्याला त्या प्रश्नाचे मार्क सहज मिळून जातात. पण त्यासाठी आपल्याला प्रश्न वाचता आले पाहिजेत, कारण प्रश्न हे सगळे इंग्रजीत असतात, मराठीमध्ये दिले जात नाही, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. म्हणून त्याच्यासाठी फाइंड, लेटर, इन्स्ट्रक्शन हे जे शब्द आहेत, तर ती शब्द आपल्याला अगदी पाठ पाहिजेत अर्थ उच्चारासह. आता बघा क्वेश्चन नंबर 9. क्वेश्चन नंबर 9मध्ये या ठिकाणी कुठले लपलेलं आहे? तर क्वेश्चन नंबर 9मध्ये देखील एन हे या ठिकाणी अक्षर लपलेलं आहे. लेटर एन हे लेटर लपलेलं आहे, हिडन झालेलं आहे. हिडन लक्षात ठेवा. म्हणजे एन कुठं आहे? हे एन, असं एन असतं. मग एनचा पर्याय 4. आता क्वेश्चन नंबर 10, प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4मध्ये काय लपलेलं आहे बघा. क्यू I, P I नाही. मग या ठिकाणी कुठले लपलेलं आहे? तर यू हे लपलेलं आहे. बघा, इथं दिसलं यू. त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 यू हे बरोबर आहे. आता बघा क्वेश्चन नंबर 2. आता प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिसला असे कशा पद्धतीने प्रश्न येतात त्याची आपण उजळणी सराव घेत आहे. तर चूज the correct, काय? Choose the correct answer following question. Choose शोधणे, करेक्ट म्हणजे अचूक, चूज म्हणजे निवडणे, शोधणे आणि आन्सर म्हणजे उत्तर आणि फॉलोइंग क्वेश्चन म्हणजे खालील या प्रश्नांची अचूक उत्तरे शोधा. चूज करेक्ट हे आपल्याला समजलं पाहिजे. Choose the different pronunciation of the vowel E from the given words. म्हणजे दिलेल्या शब्दातून वेगळा शब्द, वेगळा उच्चार, प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार असलेला शब्द निवडा. आता ए VOWL, vowel म्हणजे या ठिकाणी स्वर. इंग्रजीमध्ये स्वर 5 आहेत, A E I O U. A E I O U हे 5 स्वर आहेत. त्यातलं choose the different pronunciation of the vowel E from given words. तर ईचा उच्चार दिलेल्या शब्दातून ई या स्वराचा वेगळा उच्चार, डिफरंट म्हणजे वेगळा, DIFFERENT, different म्हणजे वेगळा, वेगळा उच्चार असलेला शब्द म्हणून. आता बघा इथं वेगळा उच्चार कशाचा. आता then, then, pen, आणि ह्याचं की आणि पर्याय क्रमांक 4चं टेन. म्हणजे then, pen, ten हे ईचा उच्चार या ठिकाणी सारखा होतो आहे, पण इथं की म्हणतं याला KEY की, इथं उच्चार वेगळा आहे, म्हणून वेगळा उच्चार असलेला या ठिकाणी शब्द जो आहे तर ते की आहे. की म्हणजे चावी. मग त्याला या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, इथं पर्याय क्रमांक 3 हे बरोबर येणार. पर्याय क्रमांक 3 हे बरोबर येणार इथं. आता क्वेश्चन नंबर 2 बघा आहे. By arrange the given word in the alphabetical order, which word will be in the last position? म्हणजे वर्णानुक्रमे शब्द लावल्यास शेवटी येणारा शब्द आणि त्याचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. मग आता बघा, तर वर्णानुक्रम लावायचा आहे. आता वर्णानुक्रम लावताना बघा, पहिल्यांदा सगळ्या पहिलं अक्षर बघायचं, याचं किंगचं के, काईटचं के, काइंडलीचं के आणि किड्सचं के आहे. म्हणजे सगळं पहिलं अक्षर जे आहे तर के आहे. दुसरं अक्षर काय आहे? दुसरं अक्षर सगळ्याचं आयच आहे. त्यामुळे वर्णानुक्रम लावताना पहिला दुसरा शब्द दोन्हीचा पण चारही पर्यायांचा सारखा आहे, म्हणून तिसऱ्या अक्षराकडे जायचं. किंग, काईट, काइंडली, किड्स. आता KI सगळ्याचं आहे, त्यामुळे इथं एन एन, त्याच्यानंतर इथं टी, त्याच्यानंतर इथं एन आणि इथं डी. आता यामध्ये पहिलं हे जे येणार तर ते ABCD हे येणार, त्यामुळे पहिलं येणार, त्यामुळे हे किड्स येणार नाही. त्याच्यानंतर ABCDEFGHIJKL P ABCDEFGHIJKLMN, मग एन येणार. मग एनचं या ठिकाणी दोन आहेत, ते दोन्ही गेले, किंग आणि काइंड दोन्ही गेले. मग शेवट नंबरला येणार काईट, शेवट नंबरला येणार काईट. म्हणून शेवटी येणारा शब्द या ठिकाणी म्हणजे पर्याय क्रमांक 2. आता question number 4, which of the following words start with sound ज? Which of the following words start with sound ज? साऊंड या ठिकाणी ज या आवाजाने, ज या उच्चाराने सुरू होणारा शब्द कोणता? विच म्हणजे कोणता? तर ज या उच्चाराने सुरू होणारा शब्द आपल्याला निवडायचा आहे. मग आता बघा, पहिला पर्याय गोल्डन, गोल्डनचं आलं ग. ग्रीन, ग्रीनचं आलं ग. जिंजर, हे GINGR ginger म्हणजे आले, ह्याचं आलं ज आणि ग्रासचं आलं ग. त्यामुळं ज न सुरुवात होणारा या ठिकाणी उच्चार, ज यानं सुरू होणारा शब्द म्हणजे जिंजर. ते किती नंबरला आहे? पर्याय क्रमांक 3. म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 3. आता question number 4. Which of the following words does not end with sound आ र? बघा इथं विच म्हणजे कोणतं. Which of the following words does not end with sound र? र न शेवट होणारा होत नाही असा कुठला शब्द आहे तो शोधायचा आहे. ज्याचा या ठिकाणी उच्चार, ज्याचा आवाज, ज्याचा उच्चार र येत नाही असा या ठिकाणी शब्द इथं शोधायचा आहे. म्हणजे खालीलपैकी कोणत्या शब्दाचा शेवट र ने होत नाही? Which of the following word does not end with sound र? आता हे बघा, प्रश्न नीट या ठिकाणी लक्षात आला पाहिजे. Which of the following word does not end with sound र? खालीलपैकी कोणत्या शब्दाचा शेवट र ने होत नाही? र ने होत नाही म्हटले म्हणून सॉरो, डेंजर, बॉरो आणि कप. म्हणजे इथं या ठिकाणी चारचा उच्चार या ठिकाणी र न होत नाही. पर्याय क्रमांक 4. Which is the last letter? Last हे आपल्याला समजलं पाहिजे. Last letter in English alphabet. English अल्फाबेटमध्ये A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U W X Y Z. Z शेवटी येते, म्हणून याचं पर्याय क्रमांक 4 उत्तर बरोबर. आता पुढचा प्रश्न आहे, Choose the word that does not sound as ग at the beginning. Beginning म्हणजे सुरुवातीला, बिगिनिंग सुरुवात, चूज निवडा, the word that does not sound as ग काय? ग साऊंड, ग उच्चार न येणारा शब्द निवडायचा आहे. Choose the word that does not sound ग at the beginning. सुरुवातीला ग, मध्ये विदे नव, तर सुरुवातीला ग चा उच्चार न येणारा शब्द कुठला? आता गेममध्ये गचा उच्चार होतोय, गार्डनमध्ये गचा उच्चार होतोय, गव्हर्मेंटमध्ये गचा उच्चार होतोय, मात्र पुढचा शब्द आहे GEL, gel. Jail, मग जेल तिथं गचा उच्चार होत नाही, ह्याला गेल म्हणत नाही, GEL gel, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं बरोबर उत्तर आहे. Which set of the letter in the incorrect alphabetical order? म्हणजे वर्णानुक्रमे अयोग्य संच निवडा, जो वर्णानुक्रमे येत नाही असा या ठिकाणी यातला पर्यायातला गट निवडायचा आहे. मग तो कसा निवडायचा? तर बघा, इथं पर्याय क्रमांक 1 LNPR. आता ABCD करत असताना एल, एल नंतर एम एन येतं आहे, एन नंतर पी येतं आहे, पी नंतर क्यू, क्यू नंतर आर. ओके, बरोबर. इथं बघा, तर क्रम आहे बरोबर, वर्णानुक्रम आहे. एलच्या नंतर एन येतं आहे, एनच्या नंतर पी येतं आहे, पीच्या नंतर आर येतं आहे. मग ते भले एक सोडून एक असू दे, नाही तर दोन सोडून असू दे, काही असू दे, पण त्या क्रमाने येते. पुढं बी, डी, एफ आणि एच. ए, बी, बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर ई, ई नंतर एफ, एफ नंतर जी आणि जी नंतर एच. एक सोडून एक या ठिकाणी क्रमानेच या ठिकाणी दिले, बी, डी, एफ, जी. त्याच्यानंतर या ठिकाणी ओ, ओच्या नंतर ओ, ओ नंतर एक सोडून पी, पी पाहिजे, पी नंतर क्यू, क्यू नंतर आर, आर नंतर एस, टी पाहिजे, पण इथं मध्येच या ठिकाणी झेड आलेला आहे, इथं मध्येच झेड आलेलं आहे, त्यामुळं हा वर्णानुक्रम बरोबर नाही. इथं बघा S, P Q R S, S नंतर यू, यू नंतर व्ही, व्ही नंतर डब्ल्यू, डब्ल्यू नंतर वाय, हा क्रम बरोबर आहे. पण इथं पीच्या अगोदर या ठिकाणी झेड येत नाही, झेड हे सर्वात शेवटी आहे, त्यामुळे वर्णानुक्रम इथं चुकलेला आहे, अयोग्य हे 3 नंबरचं पर्याय आहे, म्हणून 3 नंबर. क्वेश्चन नंबर 8, choose the word that come last if the following word alphabetically. आता choose the words that comes last if the following words alphabetically.
म्हणजे वर्णानुक्रमे शेवटी येणारा शब्द निवडायचा आहे. वर्णानुक्रमे शेवटी येणारा शब्द, ह्याचा देखील अल्फाबेटिकली ऑर्डर लावायचा आहे आणि वर्णानुक्रमे शेवटी येणारा कुठला शब्द आहे तर बघा, तो पण बघत असताना आपण याची पर्याय क्रमांक 1 डॉंकी, पर्याय क्रमांक 2 डाऊन, पर्याय क्रमांक 3 डेंजर, पर्याय क्रमांक 4 डॉम. आता इथं बघा, पहिलं जे आहे तर डी न सुरुवात होणारे सगळे शब्द आहेत, त्यामुळे दुसरा अक्षर बघत जायचं. याचा ओ आहे, याचा ओ आहे, याचा ए आहे, याचा ओ आहे. ए असल्यामुळे हे पहिलं येणार, पहिलं येणार, त्यामुळे पहिला प्रश्न या ठिकाणी याचा संपला. आता ओ, ह्याचा ओ आहे, डॉंकीचा ओ आहे, डाऊनचा ओ आहे, डॉमचा ओ आहे, त्यामुळं आता तिसरं अक्षर बघायचं. इथं एन आहे, इथं डब्ल्यू आहे आणि इथं एम आहे. मग एन आधी येतो, म्हणजे एन आणि एममध्ये एन आधी येतो आहे, म्हणून हे 2 नंबरला येणार, डॉंकी 2 नंबर आणि मग डॉम 3 नंबर आणि मग शेवटी नंबरला येणार हे डब्ल्यू आहे. 3 नंबरचं अक्षर डब्ल्यू असल्यामुळं हे शेवटी येणार, म्हणून वर्णानुक्रमे निवडताना शेवटी येणारा शब्द जो आहे तो डाऊन आहे. पर्याय क्रमांक 2 डाऊन हा या ठिकाणी बरोबर उत्तर आहे, down. Spot the different sound word. Spot दाखवा, डिफरंट साऊंड वर्ड, वेगळ्या उच्चाराचा शब्द या ठिकाणी निवडा. स्पॉट आलं, चूज आलं, घाबरायचं नाही, दाखवायचं आहे, इथं काय निवडायचं आहे. Spot the different sound word. आता डिफरंट साऊंड वर्ड काय आहे, आता हे वाचता आले पाहिजे आपल्याला. हे युनिफॉर्म, युनियन, युनिट आणि पुश. हे युनिफॉर्म, युनियन, युनिट या सगळ्याचा उच्चार या ठिकाणी सारखा होतोय आणि वेगळा उच्चार पुशचा येतोय, म्हणून पुश हे या ठिकाणी काय आहे तर वेगळ्या उच्चाराचा शब्द आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हा push. How many picture begin with letter C? Select correct option. म्हणजे या चित्रामधली सी न सुरू होणारी शब्द किती आहेत? How many, इथे किती विचारले. How many picture begin with letter C? C या अक्षराने सुरू होणारी एकूण किती चित्र आहेत ती मोजा आणि ती या ठिकाणी निवडायची आहेत. पर्याय त्याचा योग्य पर्याय निवडायचा आहे. म्हणजे how many, आता याला काय म्हणायचं? कॅप, याला लोटस, याला बॅट, याला कॅट, याला नाईफ, बनाना, कप आणि हे टॉप. म्हणजे सी न सुरू होणारे शब्द CAP cap, CAT cat आणि CUP cup. हे तीन शब्द, तीन चित्र जे आहेत, तर या तीन चित्राचं सुरुवात जी आहे तर सी न होत आहे. कॅप, कॅट आणि कप, म्हणजे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 2, 3 हे उत्तर बरोबर. Choose the correct option. योग्य पर्याय निवडा. Choose the correct option. आता त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, Which of the following word starts with a vowel? स्वराने सुरुवात होणारी शब्द कोणती? आता स्वरानं सुरुवात होणारी, तर स्वर आपल्याला माहीत पाहिजे. स्वर हे जे आहेत तर ए, ई, I, O आणि यू आणि यू. ए, स्वर आपले A E I O U. म्हणजे आता हे एम आहे, हे के आहे, हे हॉल. मँगो, ॲपल, किंग आणि हॉल. मँगो, ॲपल, किंग आणि हॉल. याचं एच आहे सुरुवात, याचं के न सुरुवात आहे, याचं एम न सुरुवात आहे आणि हे सगळे व्यंजन आहेत आणि A E I O U हेच स्वर आहेत. त्यामुळं ॲपल हे पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ॲपल म्हणजे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2. Which of the following word end with a vowel? म्हणजे स्वराने शेवट होणारा शब्द कोणता? Which of the following words end, word ends, स्वराने सुरुवात काय, एंड म्हणजे शेवट, स्वराने शेवट होणारा शब्द कोणता? तर इथं बघा, A E I O U, hen, train, body आणि माऊस. आता बघा, स्वराने शेवट होणारा शब्द इथं एन झालं आहे, इथं एन झालं आहे, तर वाय आणि इथं मात्र ई न झालेलं आहे. A E I O U हे या ठिकाणी काय आहेत? स्वर आहेत. त्यामुळे स्वराने शेवट होणारा शब्द जो आहे तर माऊस, ई, पर्याय क्रमांक 4. Which is the first letter of the word young one, young one of dog? Young one म्हणजे काय?
तर पिल्लू. Which is the first letter of कुत्र्याच्या पिल्लाला काय म्हणतात? पपी. मग पपीचं स्पेलिंग काय? PUPPY. म्हणजे पहिलं अक्षर असणार आहे पी. पहिलं अक्षर कुठलं? पी. म्हणून याचं या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे बरोबर येणार आहे. तर which is the last letter of the plural word of calf? CALF, calf, वासरू. याचं या ठिकाणी प्लुरल वर्ड, सिंग्युलर आणि प्लुरल, अनेक वचनी काल्फला काल्व्ज, म्हणजे त्याचं CALVES, calf म्हणजेच यस. लास्ट लेटर विचारले, लास्ट लेटर म्हणजे काल्फचं अनेक वचन काल्व्ज येते आणि त्याचं शेवटचं अक्षर येते यस, म्हणून यस हे पर्याय क्रमांक 3 बरोबर.